राहुरी शहर आणि उपनगरमधील भुयारी गटार योजनेच्या चालू असलेल्या कामामुळे खराब झालेल्या रस्त्यावर मुरुम किंवा काँक्रिटीकरण करून रस्ता दुरुस्त करावा या मागणीसाठी युवा नेते हर्ष तनपुरे यांच्या वतीनं मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तात्काळ रस्ता दुरुस्त करा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील हर्ष तनपुरे यांनी दिला आहे. ही गेल्या 6 महिन्यांपासून शहरामध्ये सुरू असलेल्या भूमिगत गटार योजनेच्या कामामुळे शहरामधील रस्ते अतिशय खराब झाले असून सद्यस्थितीमध्ये सुरू असलेल्या पावसामुळे नागरिकांना घराबाहेर पडणं मुश्किल झालं आहे. सदरचे रस्ते पावसामुळे खचून गेले असून मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे अपघात होण्याची भीती देखील व्यक्त केली जात आहे. त्वरित संबंधित विभागाने रस्त्यावर मुरुम टाकून किंवा काँक्रिटीकरण करून शहरवासियांची समस्या सोडवावी आणि शहरामध्ये निर्जंतुकीकरण फवारणी करावी, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा नियमित करावा, अन्यथा शहरामधील नागरिकांच्या वतीनं नगरपालिकेसमोर भव्य आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. तर या निवेदनावर युवा नेते हर्ष तनपुरे, बाळासाहेब उंडे, सूर्यकांत भुजाडी, अशोक आहेर, रावसाहेब तनपुरे, संदीप सोनवणे, रवींद्र कोरडे, भिकू भुजाडी, विजय डवले, प्रकाश भुजाडी, विजय करपे, निलेश जगधने, ज्ञानेश्वर जगधने, शहाजी ठाकूर, राजेंद्र जाधव, गुरुनाथ सुबंध, संतोष आघाव, पांडुरंग उदावंत, किशोर कातोरे, अनिल कासार, अशोक कदम, गणेश घाडगे, सुनील भुजाडी, ऋषिकेश मसे, सत्तार शेख, दशरथ पोपळघट, मोहम्मद पठाण, गोटू जाधव, प्रताप भांड आदींसह नागरिकांच्या सह्या आहेत.
आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि महाविकास आघाडीचे सर्व घटक या सर्वांनी मिळून राहुरी नगर परिषदेचे सीओ साहेब यांच्याकडे आज एक निवेदन दिले. त्यामध्ये सर्वप्रथम जे राहुरीमध्ये भुयारी गटारीचं काम चालू आहे, ते काम चालू असल्याकारणानं खोदकाम झाल्यानंतर जी माती रस्त्यावर पडली आणि 2-3 दिवसापूर्वी जो पाऊस झाला त्यामुळं राहुरी शहरामध्ये चिखलाचं अक्षरशः साम्राज्य तयार झालं. त्यामुळं ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील किंवा आता नुकत्याच लहान मुलांच्या शाळा चालू झाल्या, त्यामुळं काही घटना या ठिकाणी राहुरी शहरामध्ये घडल्या. सुदैवानं जास्ती मोठी घटना घडली नाही, पण पुढे अशी घटना होऊ नये म्हणून आम्ही आज सीओ साहेबांना निवेदन दिले की तात्पुरत्या स्वरूपात का होईना या सर्व चिखलावरती काहीतरी उपाययोजना त्यांनी केल्या पाहिजे. त्यामुळं आज आम्ही सर्वजणांनी त्यांना हे निवेदन दिलं आहे. त्याचप्रमाणे काही पाण्यासंदर्भात असतील, स्वच्छतेबाबतीत असतील किंवा फवारणी, आरोग्याच्या काही समस्या आहेत नागरिकांनी या ठिकाणी सीओ साहेबांसमोर मांडल्या. आज त्याबद्दलचं निवेदन देण्यात आलं. 2 दिवसात त्याच्यावर जर उपाययोजना नाही झाली तर आमचे संपूर्ण सहकाऱ्यांशी मिळून आम्ही एक तीव्र आंदोलन या ठिकाणी करायचं ठरवलं. नगरपालिकेकडनं आम्हाला सध्या असं आश्वासन मिळालं की 2 दिवसामध्ये या संदर्भात एक मीटिंग लावून काय उपाययोजना करण्यात येणार आहे ते साधारण शुक्रवार संध्याकाळपर्यंत मुख्याधिकारी साहेब आम्हाला सर्वांना कळवणार आहेत. हा रस्त्याचं काम करणारे खातं असतं, या सर्वांनी मिळून एक निर्णय घ्यावा, चांगल्या पद्धतीने नागरिकांना सोयीने आयुष्य जगता येईल असे त्यांनी प्रयत्न करावे, एवढीच त्यांच्याकडनं अपेक्षा करतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.